साईमय सकाळ भावांनो, दिवस आहे आठवा. सगळे रेडी होऊन चालले शॉपिंगला, बघू शकता. तर आम्ही अजून झोपलेलोच आहे. पहिले फ्रेश होतो, मग जातो आंघोळीला. आता आंघोळीला जातो आम्ही. ओमकारची बाकी आहे, बाकी चाललेत. तुम्ही तर मस्त चालले रे आता शॉपिंगला. घ्या आयटमला काय काय घ्या सामान. तो रोशन तर पहिलाच घेईल. आ रोशन तर पहिलाच घेईल. झुमके काय, कानातले काय, हसतोय काय? चला साईराम, भेटू पुढं.
मला फोटो पण आहे.
उठणार रे. सकाळ भावांनो, मस्त फ्रेश झालं, आता चाललोय शॉपिंगला. आशू पण रेडी झालाय, रोहित रेडी झालाय, मी देखील रेडी झालोय. आता इथे चाय पितो, रिक्षा करतो आणि जातो. चला साईराम, भेटू पुढं. साईमय सकाळ, या चाय प्यायला.
या साईराम चाय प्यायला.
आता आम्ही धर्मशाळेवर आहे, तर चाललो, चाय पितो आणि रिक्षा पकडतो आणि डायरेक्ट शॉपिंगला. चला भेटूया पुढं. क्या बोलती कंपनी? साईराम साईराम. चाललोय भावांना आता शॉपिंगला. चला मंदिराजवळ भेटतो तुम्हाला. साईमय सकाळ बाबांच्या दारी, एकदम भारी वाटतंय ना. तर शॉपिंगला चाललोय. काय काय घ्यायचंय ना रे, हार पण घ्यायचंय.
हार घ्यायचे, फोटो वगैरे, माळा.
हा चला साईराम, भेटू शॉपिंग करताना. साईमय सकाळ भावांनो. तर आता आमचे अध्यक्ष भेटलेले आहे तिकडे, अमित दा आहे. आता फोटो काढतो यांच्या जोडीला आणि मग आम्ही शॉपिंगला चालू करतो. आपण आहे रे इकडे पुढं पुढं कुठं जा. तर आम्हाला आता उपाध्यक्ष पण भेटलेले आहेत आमचे दोन्ही अध्यक्ष उपाध्यक्ष.
बिचारा एवढा मेहनत करतो, लई ताप आलाय.
लय कडक आजारी आहे.
आंघोळ बी नाही केली अजून, कपडे बी चेंज नाही केले.
कसं वाटलं तुम्हाला?
प्रवास चांगला झाला, सगळे पोरं सुखरूप सगळे बाबांच्या दरबारात पोचले, सगळ्यांचं चांगलं दर्शन झालं, एवढीच चांगलं वाटलं आम्हाला सगळ्या अध्यक्ष सगळ्यांना.
चला सायरा, आता तुम्ही टेम्पो घेऊन पुढे जाणार आहे का? चालेल चालेल.
जेवढे पोरं येतील तेवढे.
हा, हे असे असतात. हे बघा, हे बघा, हे बघा, बॅग बघा कुठली घेतली रोहितने. फोटो घेऊन झालाय आमचं, आता शॉपिंग पण झालं. बॅग बघा, रोहितची बॅग बघा. मग दुपार भावांनो आलो आता शॉपिंग करून धर्मशाळेवर. आता फ्रेश होतो, मग घरी जाणार आहे आम्ही. अजून बस नाही केली, आता बस करतोय. चला फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो मी. साईराम. मग दुपार भावांनो, आता खंडोबा मंदिराजवळ आहे आता आम्ही. ओमकार आणि मी, आमची बस आली आता. मस्त AC बस केली आता.
हा, थंडीच आहे अजून पण येत.
आता भूक, हा आता भूक लागलेली आहे आम्हाला. आशू बाय, आज शेवटचा दिवस आहे आपला, बेकार वाटते रे जाताना.
पाणी आणले बस मध्ये.
चला साईराम. रोहित बाय पैशांचा बघतोय. साईराम साईराम.
साईराम साईराम
आपले मित्र कुठे आहेत? साईराम साईराम
साईराम.
साईराम. रोशन बुवा साईराम.
साईराम.
आता भेटू पुढच्या वर्षी पुन्हा पुन्हा त्याच जोशात.
रोजाना घरी.
मन्नू भाई.
हा बाय.
साईमय दुपार भावांनो, आम्ही आता सिन्नरला आहे ना आपण. आता सिन्नरला थांबलेलो फ्रेश व्हायला. चला आता निघतो, भेटूया पुढं थांबलो तर. आपण
गोटी गाव
सोडला ना गोटी, आता टोल नाका सोडला आत्ताच.
गोटी सोडला.
साईमय संध्याकाळ भावांनो, आता नाश्ता करायला थांबूच आम्ही. थांबवायची ना?
हा, कसाराच्या खाली.
चालेल, चला साईराम. बाई संध्याकाळ भावांनो, आता आम्ही कसाऱ्याच्या खाली आलोय. हॉटेलला थांबले आता गाडी, तर जातो खाली, मस्त फ्रेश होतो. चला भेटूया. आता आमची बस थांबलेली आहे, तर इथं आम्ही जेवायला थांबलोय. जेवतो नाही तर नाश्ता करतो. चला साईराम, भेटू तुम्हाला. काय खायचं रे?
मेनू बघूया ना.
चला बघूया.
रोहित बसला तिथं बसतो.
साईमय रात्र भावांनो, आम्ही गेलतो फ्रेश व्हायला. हे दोघं भाऊ खायला बसलेत. शेवभाजी मागवलेली यांनी. आता चला खाऊया. ए ओमकार,
पाणी दाखव रे. अरे प्यायला पाहिजे, दाखव नाही.
भावांनो आमचा पण आलेला आता पनीर मसाला आहे का रे, का पनीर मटर आणि शेवभाजी.
मटन.
चला स्टार्ट करू. चल मग रात्र भावांनो, आता जेवलो आम्ही मस्त, तर चाय घेतोय आम्ही. बरं जरा थंडी लागते, बोललो चाय पिऊ जरा. चला चाय घेतो आणि डायरेक्ट बसमध्ये जातो. सूर्याबाई हाच तो बाईक वर जाणारा माणूस, कार मध्ये बसणारा माणूस.
गौर से देख यही साइड में तो
नस भेटली, नस भेटली. चला साईराम, बसमध्ये भेटूया. रात्र भावांनो, आम्हाला रोहितने आधीच उठून ठेवलंय, या सूर्याला पहिले उठवलंय. काय बोलशील सूर्या?
झोप यायला लागले यार, अजून आपल्याला ब्रिज पण नाही लागला आणि आता बोलतो ठाणा आलाय. काय करायचं याचं?
नाही ठाणा नाही, काय बोलला?
माजीवाडा आला.
नाही मुंब्रा आलाय, मुंब्रा आलाय, मुंब्रा आलाय. उठा उठा.
नाही रे, मानकुली.
पहिले मुंब्रा बोलला, नंतर मानकोली आला बोलतोय. एक
आणि आलो तर अजून कल्याण फाट्याला.
समजत नाही, लहान आहे तो आमच्याबरोबर.
अजून एवढ्या बॅगी, आधीच बॅगी काढून ठेवल्या आम्ही. चला साईराम, भेटू नंतर पुढे उतरल्यावर. साईराम साईराम, भेट लवकरच भेटू आता.
लवकरच भेटू आपण.
माग बाकीच आहेत, आता आम्ही इकडे, आमचा ग्रुप आलेला आहे. चला साईराम, चला भेटू लवकरच साईराम.
चला चला, लवकरच लवकरच भेटूया.
कसे दिवस गेले सगळ्यांचे?
आठवणी राहिली.
आता फक्त राहिले आठवणी. रोज उद्या उद्या लगेच कामावर. चला साईराम, भेटूया आता पुन्हा एकदा 8 दिवसात. चला आता, चला लवकर, नाही तर देवाला भेटणार नाही आता,
घरचे झोपून जातील.
घरचे झोपून जाते. चला साईराम, आज जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा आपले 8 दिवसाचे ब्लॉग कसे होते ते. चला साईराम.
चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. हो साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे. चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे.